हाय, नमस्कार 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 बाबा बहिणींना. त्या पोरीला ओळखता का तुम्ही? कोण कोण ओळखता ह्या पोरीला? काय तुझं नाव का?
महेश्वरी.
पूर्ण नाव?
महेश्वरी.
पूर्ण नाव?
महेश्वरी राजीव मिसाळ.
अजून शाळेला कितवीला?
पहिलीला.
काय शिकवतात शाळेत?
क ख ग च छ ज न त न.
प य र ल व श न ह ह हु हा हि हा हि हि ख ख हु न न ह सी ह हो हि हा हि हा हु हि हा हि हा मा न ह ह ह ह. उद्या मी जाणार नाही रे.
कुठं?
जाणार घरी माझ्या.
कुठं? नाही बाबा, थांबायचं माझ्या बर्थडेला थांबायचं थांबायचं
हे हे रे बड्डे बिड्डे.
आ थांबायचं. मला पान दे.
भाऊ बहिणी माझा
माझ बाबा तुझं नाव काय ग? आता
आला पाऊस.
आला आला पाऊस.
माझं माझं नाव का?
हा.
माझं नाव तुला माहित नाही?
हा. आहा.
माझं नाव तुला माहित नाही?
आहा.
माझं नाव तुला माहित नाही? काय आहे माझं नाव?
तुझा
माझं नाव काय आहे?
तुझा
माझं नाव तुला माहित नाही? माझं नाव तुला माहित नाही? काय माझं नाव?
आ, काय नाव?
काय माझं नाव सांग.
आता
आ तू माझं नाव काय आहे? माझं नाव काय आहे?
यो गी ता
हा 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 नीट सांग.
Yogita Tupe.
काय नाव आहे?
Yogita Tupe.
हा. तुम्हाला काय म्हणती? काय म्हणती?
आतू.
तुम्हाला योगी म्हणती?
नाही, आतू.
तुम्हाला योगी म्हणती?
आतू आतू.
तुम्हाला योगी म्हणती?
आतू.
तुम्हाला योगिता म्हणती? हा योगिता म्हणती मला तू? योगिता तुपे म्हणती मला तू? हा
अगं, तुला हे माहिती नाही का गं? आतू म्हणते, तुम्हाला नाव सांगायला लागलं मग मी म्हणलं.
हुशार आहे हुशार. शाबास माझ्या भक्ता, शाबास शाबास मायरू, शाबास.
शाबास शाबास काय म्हणलं?
शाबास शाबास माझ्या सोना, माझ्या हरणा, माझ्या पिल्लू, माझं पाडास, माझं काळजाचं तुकडं, माझं फुपीस. मैं हुडा अरे दीवाना.
डॉन आला डॉन. मुझे पहचानो,
काय करतोय?
कहाँ से आया मैं हूँ कौन? मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन.
हाँ, मैं मैं डॉन हूँ, मैं डॉन हूँ.
आला डॉन. तर मला बऱ्याच माझ्या भाऊ बहिणीने विचारलं होतं की तुझ्या ती दुसरं दुसरं कोण आलेलं आहे का? तो माझा भाऊ आहे, माझा चुलत भाऊ आहे भाऊ बहिणीनं, सगळ्यात मोठा मा आमचा भाऊ आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं, पण काय काय निर्लज्ज लोक आहेत ते काही पण कुठल्या कुठं पण काही पण जोडतात, ते आपल्याला अजिबात पटत नाही भाऊ बहिणीनं. तर ज्याला तसं
कोण काय बोललं?
एक्स वाय झेड बोलत राहते ती. तर ज्याला भाऊ बहिणीनं उद्या त्याला मायरूचा बर्थडे आहे, तर <coughs> गळाला दुखतो, तर मायरूच्या बर्थडेसाठी माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट तिला. तर हा मायरूसाठी मी आणलेला आहे एक ड्रेस अबोली कलरचा.
इकडं
अबोली कलरचा
आहे इकडं.
तर नवीन पॅटर्न आहे हा.
नाही नाही रडत इकडं.
बर्फी आहे खाने के.
हो इकडं आणखी
मुझे कैसा दिखता है बताओ.
मुझे कैसा दिखता है बताओ.
तर ह्याला लटकन वगैरे खूप छान असं आहे.
चलो.
मला वाटतं की हे काढून असं कानातच घालावं असं.
आणि तिच्या काय लाव ए माझ्या जंगलाने इकडे चल.
हाय.
अयो अरे दम, अरे पट्टिया पट्टिया, अरे दम, अरे
तिकडे यायचं त्याला बसतंय का बघ. मला बसतंय का ते ब- दाखव.
नको त्याला बस की तर इथं बस की.
पटायला यायचंय आता, इकडे यायचंय त्याला. तर गोंज
गोंजो ए गोंजो
तर गोंजे गोंजे बसला तर तिथनं बरं ना बदल.
आता हे बघ ना, माझं
सोड की सोड की सोड की तिच्याकडे इकडे सोड ना.
का मायरूसाठी आणलेला हा ड्रेस आहे
अरे सोड ना तिच्याकडे.
पॅन्ट दाखव.
अरे रडतोय.
आणि त्याची पॅन्ट पण बरीच अशी छान आहे.
ब ब ब ब ब ब ब ब
चालून बघ ते काय बर्थडे उद्या आहे तुझा.
दाखवलं होतं की. तर एकदम मस्त अशी पॅन्ट पण आहे त्याची आणि वडणी तर फारच मोठी.
ए, आमचा फोन उद्या मोबाईल
तर मायरू कशी दिसली पाहिजे बड्याला, एकदम जोरदार. वडणी लय मोठी.
आता आता हे बघ की कसं दिसते ती बाबा
हा
मायराचं बड्डे नाही करायचा, मायराचं बड्डे नाही करायचा आहे ना मायरे?
बघ.
नको ना बड्डे करा.
ए आबा काय म्हणतोय बघ.
काय का?
ए आबा काय म्हणतोय बघ.
आबा अण्णा, ए अण्णा, आबा,
तो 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 आबा काय म्हणतोय?
ए आबा,
आबा काय म्हणतोय? आबा काय म्हणते बघ. तो तो आबा काय म्हणते बघ तुला तुला काय म्हणते बघ. ए आबा हाक मार ग आबा. आबा हाक मार. आबा हाक मार.
आबा या आबा इकडे चल, या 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 या, चला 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 इकडे पळा पळा पळा, धावत या पळत या, चला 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 लवकर या लवकर या, पळा पळा पळा.
रागाचं कधी एक हातावर करतोय जग असं पाहिलेवाली.
आबा आबा काय?
तर सर्वांचा हा एक प्रश्न आहे तुम्हाला आबा, तुम्ही रागणार केव्हा आहे सांगा ना तुम्ही. ते काय होतं, तुम्ही असा हात घेताय असं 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 करताय तुम्ही. आबा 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 तुम्हाला प्रश्न विचारलेला त्याचं उत्तर द्या आबा. आबा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, याचे उत्तर द्यावे तुम्ही अशा आमच्या आमच्या अपेक्षा. आबा तुम्ही घुमा घुमा करू नका.
आबा
आबा तुम्ही गाणं म्हणण्याची वेळ नाहीये, तुम्ही प्रश्नाचे उत्तर द्या आबा.
आबा काय रे काय आबा?
आबा ऐका ना, आबा ओ आबा ओ आबा तोंडात बोट तर अजिबातच घालू नका. ओ आओ आबा,
आवा आबा
अहो तुम्ही हु हु करू नका. अहो तुम्ही अहो तुम्ही रागणार केव्हा, अहो तुम्ही रागणार केव्हा सांगा ना आबा. अहो आमचं बोट चावू नका हो आबा. अहो आबा सोडा ना, फार तुम्ही चावता हो आबा. अहो आबा नको, अहो आबा तुमचं पण नको. अहो अहो आबा, अहो आबा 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 आणि आबा, अरे बाय आबा कसं काय आबा.
आबा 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 बी ओ आबा ए ए ए बा बी बी आबा ओ ओ
अहो अहो आबा प्रश्नाचे उत्तर द्या ना. केव्हा तुम्ही रागणार असं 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 तुम्ही असं असंच करून पळताय, असं पालतं पडतात, असं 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 घसरतात आबा.
आबा आबा तसं नाही.
अहो अहो आबा अहो आबा फार मेहनतीने केलेली भाकरी आहे, तुम्ही असं नाश करू नका
आबा हे आबा
अगास अगास आबा
काय करतो
आबा हे आबा
असं पडत आबा कसं पडत आबा
बेलनं वड बेलनं बेलनं वड
आबा
आबा. ते तुमचे मोठा लेक बघा ना काय म्हणतात आबा.
आबा
आबा तिकडे पहा ना आबा,
ए
तर पाहिजे बेलत.
आबा वरती पहा ना. हे बे घ्यायचं का तुम्हाला बेलनाने मारायचं का आबा? नका मारा, आता मारण्याची वेळ नाहीये आबा. वळण लावायचे होते तेव्हाच लावायचे होते आबा, आता काय उपयोग आहे का बेलण्यामध्ये?
आबा फरशी फरसाला बा
हो आबा फार मेहनतीने बसवलेली फरशी आहे ती, फोडू नका आबा. आबा फार त्याच्यासाठी गोष्ट काय काय केलं होतं इकडची दुनिया तिकडे केलं होतं आबा.
आबा फरशी फरसाल
ओ आबा
आबा ए आबा काय रे?
बा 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 आबा नाच आमचा आबा. आता आबा आमचा कसा नाचेल बघा.
हा
आबा नाचव दादनांग ना दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग दा दनांग ना दनांग ना दनांग ना दनांग दा दनांग. आबा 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 हे करा ना, विठ्ठल विठ्ठल करा ना आबा.
इटल इटल कर आबा आबा इटल इटल.
विठ्ठल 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 विठ्ठल. आबा ऐकतात माझं माझं पहिल्यापासूनच आबा ऐकतात. आबा आबा मला देवग्या म्हणायचं, देवग्या आबा देवग्या म्हणावं तुम्ही केव्हा बोलणार आबा तुम्ही? देवगी देवगा मला
जकलो कुठे जकलो कुठे बोला
ते चक्रू ते तिथे बसलेला आहे. मी मी देवग्या तुमची देवग्या आबा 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 आमचा आबा आबा
जकलो कुठे जकलो कुठे?
आबा आता ऐका की आबा, तुम्ही तुमच्या रूम मध्ये जावा ना विश्रांती रूम मध्ये.
जंगल तरी काय
तुम्ही निघा आता. आला आलाय बा.
आबा आबा ऐका ना आबा, तुम्ही तुमच्या रूम मध्ये जावा आबा, जावा तिकडे विश्रांती घेऊन.
निघा निघा आला.
आता आम्हाला जेवू द्या ना आबा, सकाळपासून आम्ही अन्न नाही हो खाल्लं आबा.
ए आम्हाला घेऊन जा तुझ्या अनसया अनसया उठ.
ओ ओ अनसया, हो ही ही अनसया, ही आजी, हे वडील.
आलो हा.
हो का आबा असंच करत होते आणि ते आता बी असेच करतात. आजी वाईट नका मानू. I I I I I Anasaya आणि ही आबा.
Ansaya I चालायची आबा आमचा
आबा काय हो तुम्ही सारखं असं करत असता आबा तुम्ही? अहो अहो आबा मला जीवाशी मारताल हो तुम्ही आबा.
अनसया घेऊन जा त्याला.
इथं डोक्यात जर पडलं तर मी खलास होईल हो जागायला. आबा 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 मला जगायचंय अजून आबा.
काय बोलत नाही ती.
आबा असं करू नका तुम्ही येड्यावानी.
अनसया घेऊन जा त्याला. ए अनसयाला घेऊन झाला आबा जा आता.
आबाला भूक लागलेली आहे. आबाने जांभळ्या देऊन संदेश दिलेला आहे की मला भूक लागलेली आहे.
जा.
चल पोरं, चला
नाही जग जगलूकडे जात नाहीये आबा, देवग्याकडे आबाला छान वाटतं.
जोकलो जोकलो काय म्हणते बघ तुला.
देवग्या देवग्या तुझ्या देवग्या.
योग्य
दादो
चल ते बघ.
अहो अहो आबा डोक्यात पडतो आम्हाला, आम्हाला जाग्यावर ठार कर चला आबा.
ओ बाबा
जोकलो योग्य अय.
आबा
देवग्या देवग्या
जाऊ द्या.
आबा तुम्ही किती वेळा मुतता हो आमच्या अंगावर?
बाबा
आबा तुम्ही फारच मुतू मुतू राहिला हो.
फारच मोठं मोठं राहिला हो आबा.
तर चला भावा बहिणी थोडीशी मस्करी आपलं हसून खेळून जीवन जगायचं. तर दोन लेकरं आहेत ती लहान घरात, त्यांच्यावर हसून खेळून. ही आमचा आबा, ही आमची आई. तर आता ह्यांना पण आता हाकालणार, आता त्यांचं झालं काम, आता त्यांच्या त्यांच्या घरी हाकालणार मी त्यांना. बाद झालं, लय लाड नसतो करायचा. तर तुम्ही आता आहे का ना तुमच्या घरी?
पण कपडे घडे घालून.
हा निघा आता तुम्ही तुमच्या. अयो आबा लय चवताळला. आबा अयो आबा अयो आबा अयो आबा एवढे क्रोधित कशामुळे झाले? शांती आबा, शांतीला घ्या आबा. आबा शांत व्हा, शांत. जगलो धरा आबाला, जगलो बघा आबा काय म्हणतात बघा.
चला चला चला
जावा आबा जगलो तुमच्या बारक्या लेकाकडे जावा आबा.
चला.
मस्त करतो कर दिया.
Oh my God! अयो माझा मोबाईल फोडला आहे ना, आता कसं करू आहे दोन बार
मी काय पायाने पाटला हात लागला.
मी माझा मोबाईल पाडताय तुम्ही, लय मारे ना मी तुम्हाला.
मैं पडलो का तो? आ
ह्याला कोणता पोर
चेष्टा चेष्टाची मस्करी करू नका. एकुलता एक आहे, पैसा पाणी पण नाही मला.
मैं पडले का?
करायला तर सुपारी खायला पैसा नाही माझ्याकडे. हो हो आबा मोबाईल पाडतोय काय काय करतोय नाटक. ह
ह्याला घेऊन जा झालं मारे.
दरस कसा आहे सांगायचं ना की कमेंट मध्ये. ही बड्याचं गिफ्ट आणलेलं आहे आम्ही आता उद्याच्या.
आणि पॅन्ट कशी घालून
बस
आणि पॅन्ट
दाखव.
बाबा.
आणि ही ही आहे चुनरी, ओढणी, चुनरी या अतेरी अन्ना मक्की चाहे दुनिया लेते है, प्यार किया तो डरना क्या.
छत्री नाही. का गं बसते?
नरडा दुखतोय भाऊ बनवलं मागवलंय आता नरडा दुखतोय, काय तर पाण्याचं इन्फेक्शन झालं दिसतंय बाबा. चला आता जीव तो खातो दोन दोन तास. Bye bye bye.